जसा पहिला मी बोललेलो होतो, हा एक बाउन्सर. हे बघा, हा कुठला पंडाल नाही, मी तुम्हाला दाखवतो हे काय आहे. हे दोघं वरती चढले कसे, आता खाली कसं ठेवायचं हे सोचतात. <laughs> तर हा असा काय आपला स्टे होता, हे बघा. आणि आता आपण इथून जात आहे. यावेळी आपण लवकर चाललेलो आहे. हे बघा, आपण गेल्याला आपण सूर्य उगवता गेलेलो, आता लवकर चाललो. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नाईस निखिलच्या चॅनलमध्ये. आणि आता आपण निघालेलो आहे. तर आज आपला दिवस आहे सहावा, यानी की आता आपण जाणार आहे shenit To sinnar. हा बघा, हा आपला स्टे. आपल्याला जायचं इथं पुढे, ते चला आता जाऊया आपण पुढे. आणि त्या पाऊस पण आला, रेनकोट घालूया. तर आता आपण आलेलो आहे एक छोटेसे गावामध्ये आणि सुंदरसं, यानी की आपण टोटल चाललेलो आहे पावणे दोन तास या दोन तास लगातार, यानी की टोटल साडेसहा किलोमीटर चाललेलो आहे.
साडेसहा किलोमीटर. आपलेच अंदाज आहे.
हम्म. तर आता आपलं हॉटेल पण आलं सामने, हॉटेलमध्ये जाऊया. थोडंसं चहा नाश्ता, चहा नाही, चहाशी आपल्याला <laughs> ॲसिडिटी होते, फक्त थोडंसं पाणी पिऊ आणि मग एक एकात बिस्किट खाऊन निघून जाऊ. ते तुम्हाला भेटवतो त्यांची पण, जे आपले तिथे आता बसलेले आहेत आतमध्ये. ओम साईराम भाई लोक, हे बड्डे, हॅपी बर्थडे, शुभकामना बड्डेच्या, जय श्रीराम. तर नेहमीप्रमाणे तरी आपण याच हॉटेलात बसतो दर याला चाय पियाला. तर चाय पियाचं आपल्याला, आणि आपण आता विचारलेलं आहे आपला नाश्ता किती आहे, आणि की पाच किलोमीटर आहे. तसं तर आम्ही दरवर्षी ते येतच असतो, पण आपल्याला याद नाही राहत आपला नाश्ता किती किलोमीटर आहे. तर आपला नाश्ता फक्त राहिलेला आहे पाच किलोमीटरवर. आता आपण इथे चाय पिऊया, चाय पिऊन जाणार आपण डायरेक्ट नाश्ता करायला.
किती दिवसाचे नंतर आपल्याला बघायला भेटतो सूर्यदेव. जय सूर्यदेव. आणि मी तुम्हाला खरं सांगू ना की आता पण इतकी झोप आलेली आहे ना मला, असं वाटतं का झोपेत चालतो कुठे मी. आता पण लिटरली ना मला झोप झोप आलेली आहे मला, म्हणून झोप ते बिलकुल भेटत नाही मलाच नाही सर्वांना. मला तर जास्तीत जास्त दोन तासाचीच झोप भेटते. हा म्हणून मी व्हिडिओ एडिटिंग करत असतो ना व्हिडिओ, ते मला झोपायला दोन वाजतात आणि मग चार वाजता परत उठायचे असते. आणि की एवढे दिवसपासून फक्त दोन तासच झोपत आहे मी, फक्त दोन तास झोपतो मी एवढ्या दिवसापासून. तर आता आपला मित्रांनो नाश्ता पण आलेला आहे सातशे मीटरवर, आणि की समोर आपले. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो मी, हे बघा इकडचं व्ह्यू बघून घ्या, खूपच सुंदर आहे व्ह्यू. आणि आपल्याला ॲक्च्युली त्या डायरेक्शनला डोंगरावर जायचं आहे, इथून दिसत नाही ते पवनचक्की, त्या साईडला जायचं आहे. आपले मागून पण येत आहे आपले साईरामवाले. तर आपण नाश्ता करायला चाललेलो आहे सध्या. नाश्ता झाल्यावर जो सिन्नरचा घाट आहे तिकडचे जे व्ह्यू पॉईंट्स आहेत ते खूपच सुंदर आहेत. जसे जाणार मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बना राहा, मतलब बघत राहा, नक्कीच दाखवतो. आणि तुम्ही इथे पाहू शकत आहात, ह्याला बोलतात झाडांची नर्सरी, माझ्या लँग्वेजमध्ये बोलतो का म्हणून. ह्याच्यामध्ये ना टमाटो, मिरची, व्हेजिटेबल्स, हे बघा ह्याच्या आतमध्ये सर्व मिरची, टमॅटो आणि अन्य तऱ्हेचे व्हेजिटेबल हे करतात. आता ते बंद आहे इथून, नाही तर तुम्हाला मी नक्कीच दाखवलं असतं. तर आता आपल्या मागून पण आपली माणसं आलेली आहेत ओम साईरामवाले. तर आपण आता त्यांना हे विचारूया का त्यांना किती वर्ष झाली इथे येऊन, का का म्हणून हे माझं आहे ना कमसे कम सहावं सातवं वर्ष आहे. आता त्यांना विचारूया ते कधीपासून येत आहे.
आमचे विकास मंडळ ओम साईराम भक्त यांना हे तेरावं वर्ष आहे आणि माझं स्वतःचं हे अ, अकरावं वर्ष आहे. हे या या वर्ष आम्ही आमचा आता लास्ट डे होता shenit गावामध्ये.
ते
आता तिथून आम्ही आलेलो आहे पुढे सिन्नर घाटच्या जस्ट खाली. आता आमचा ब्रेकफास्ट होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही सिन्नर घाट चढणार आणि नंतर सिन्नरच्या इथे आमचा स्टे होणार आहे.
तुम्हाला हे विचारायचं आहे की जसे तुम्ही आपल्या व्ह्युअरला सांगू शकता की आपण प्रॉब्लेम काय काय फेस करतो इथे येऊन शिर्डीला.
प्रॉब्लेम म्हणजे भरपूर मुसळधार पाऊस होता, त्यामुळे अ, थोडा खूप प्रेशर होता आम्हाला चालण्यामध्ये. तरी पण साईबाबा आमच्या पाठीशी असतो, तर तेवढा आम्हाला प्रॉब्लेम नाही होत आहे. ओम साई नाव राम नाव घ्यायचं आणि चालत राहायचं.
ओम साईराम.
ओम साईराम.
तुला कसं वाटतंय ते सांग खाली.
येऊन हां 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 हां
आम्हाला खूप बरं वाटतंय. ज्या आम्ही चालत येतो मुंबईवरनं, म्हणजे वर्षावरनं चालत आलो, जेवढं चालतो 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 म्हणजे देवाचं नाव घेतो मी, साईबाबा, बस एवढं. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि पाय.
तर आपला आजचा नाश्त्याचा स्टे यानी की नाश्ता करायचा जागा या स्टे यो असणार आहे. आपण आलेलो आहे या रोडने इथून आणि आपण आता जाऊ शकता. खूप टायमाने ऊन आलेलं आहे. हे बघा, आपण जाणार आहे या डायरेक्शननी. आता नाश्ता करूया, आतमध्ये जाऊया. आता आले आपले लोक नाश्ता करायला. हे बघा, सर्व लोक आता नाश्ता करायला चाललेले आहेत लाईनीनी. हम्म. तर आपला आता नाश्त्याचा काय असा असणार आहे स्टे. आणि आपण आता बघूया आपला बॉब काय बनवतो ते. चला जाऊया बॉबकडे. काय बनवते बॉब आज? आज काय साबुदाणा वडा स्पेशल बनवत आहे बॉब आपल्यासाठी. हे बघा. तर आता आपण इथे एक मिनिटासाठी थांबलो. हे बघा, एक मिनिट थांबलो याच्यासाठी की आपले जे पायाचे हे असतात ना, काफ, काफच बोलतात ना त्याला, ते अख्खे भरले का म्हणून चढाई इथे आहे ना, कॅमेरामध्ये कधी तेवढं दिसत नाही, पण एकदम असा ये आहे स्ट्रेटवाली चढ आहे अशी. स्कार्फ अख्खे ना भरून गेलेले आहेत. याच्यासाठी आता एका दोन मिनिटं थांबतो आणि नंतर आपण पुढे जाऊ या रस्त्याने. आपले लोक इथे फोटोशूट चालू आहे वरती. हे दोघं वरती चढले कसे, आता खाली कसं ठेवायचं हे सोचतात. <laughs> हा व्ह्यू, या व्ह्यू साठीच आम्ही शिर्डीची यात्रा करतो. तसं ते बाबाचे दर्शन आम्हाला हवेच, पण व्ह्यू पण बघायला खूप सुंदर आहे. जसा आपला बाबा आहे तसा हा दुनिया पण खूप सुंदर आहे आणि हा व्ह्यू पण खूप सुंदर आहे.
याला म्हणतात एकदम खौफनाक टर्न, आपण ब्लाइंड टर्न बोलू पण शकता तुम्ही. हे बघा, फुल ब्लाइंड टर्न आहे, यानी की टर्न टर्न नाही टर्न टर्न. हे बघा, बघितलं मित्रांनो, का म्हणून मी त्या डायरेक्शनने येत होतो चढून, ते मला दिसलं नाही ते प्रॉपर. हे बघा, एकदम विचित्रच वाटतं काय बघायला. का म्हणून मी इथे आता जात होतो तेव्हा माझी नजर गेली या सामने. तर आपला हा आहे one of my favourite stay. हा बघा, इथे सध्या आता यारी गलीवाल्यांचं जेवण आहे, हे काय नाश्ता आहे माहिती नाही. माझा one of my favourite stay आहे हा स्टे आणि स्पॉट. हा बघा, आणि आपली माणसं इथे थांबलेली आहेत. आपण आलेलो आहे आपले फेवरेट स्टेवर, स्टे बोलतो सॉरी, स्पॉटवर. आपला फेवरेट स्पॉट आहे हा, मला खूप आवडतो इकडचा. आणि तिथे यारी गल्ली पण होती, त्यांचा चहा आणि नाश्ता होता शायदशी काय. तर आपण इथे थोडंसं थांबूया, विश्रांत करूया. तर आता आपण इथे थोडंसं विश्रांत करायला बसलेलो आहे. हे बघा, आपल्यासोबत आहे नुबड्या, सिद्दीक भाऊ आणि हा तो पण व्लॉगर. तर थोडंसं आपण वेट करूया आणि नंतर दहा मिनिटाच्या नंतर जाऊया. तर आपण पूर्ण एक वेळी त्याच देवळाकडे आलो जे गेल्या वर्षी पण मी तुम्हाला दाखवलेलं, तर या वर्षी पण दाखवणार आहे तुम्हाला मी झूम करून. हे बघा, आता पण तसंच आहे, का जास्ती चेंज नाही झालेलं आहेत, काय जास्ती चेंज नाही झालं. कधी कधी ते ये हसी येते मला की आमचा जर स्टे इथे असणार ते आमचं काय होणार, आमचं जर आमचा जर स्टे या देवळावर असणार ते आमचं होणार काय. आम्हाला वाटतं इथे रस्त्यावरच झोपायला लागेल. <laughs> हे बघा मित्रांनो, माझीच बशी मला तर माहिती नाही, पण अंदाजा लावतो गोबी आहे करून. हे बघा, मला माहीत नाही काय आहे, फक्त गोबीसारखं मला इथून दिसतं, पण मला नाही माहिती काय आहे.
तर आता आपण इथे बसलेलो आहे चाय पियाला. पानोबड्या चाय पियाला बसलो. आणि आपला स्टे आपला स्टे आणि जेवणाचा आहे ना ते असणार आपलं दोन किलोमीटर आहे जेवणाचं आहे ते. तर आपण डायरेक्ट आता तिथे जाऊया जेवणाच्याकडे आणि मग तिथे तुम्हाला भेटवतो. तर आता आपण पोहोचलेलो आहे जेवणाच्या ठिकाणावर आणि हा आपला असणार आहे देऊल, याच्यामध्ये आपण आता जेवणार आहे. हे बघा किती मजा येते अशा पाण्यामध्ये पाय टाकायला. इथून येतं आपल्यासाठी पाणी आणि खूप मजा येते पाय टाकायला पाण्यामध्ये बघा. आणि आपण आता याच्या आतमध्ये जाऊन जेवणार आहे. ओहो लय मजा येते पाण्याची येते काय. तर आता आपण इथून पाच एक मिनिटांनी निघून जाणार. हा आपला असा काय स्टे होता, इथून आलेलो जसं सांगितलेलं. आणि आपली इथे लोक आता सर्व जेवायला बसलेले आहेत. इथे लोक सर्व जेवायला बसली आणि हे बघा शहाणे लोक सर्व श्रीमंत श्रीमंत लोक झोपलेले आहेत सर्व इथे. आणि इकडे सर्व जेवायला बसले. आता आपण थोडं पाच दहा मिनिटाच्या नंतर आपण जाणार मग इथून डायरेक्ट राईट मारून. चला आता आपण एक राऊंडअप मारूया इकडे. हा ना इथे जेवायला बसलेले आहेत आपली सर्व लोक इकडे. <laughs> ते आपलं आपलं गोल गोल अख्खं फिरवतो. <laughs> आणि इथून पण सर्व लोक झोपले. हा जसा पहिला मी बोललेलो होतो, हा एक बाउन्सर. <laughs> आता तर आपण एक गावाकडे आहे. आपल्याला हा गाव तो वाटतो पण फिलिंग आहे ना याची येते आपलं, जसं ओल्ड मुंबई होता ना आपलं, तशी वाली फिलिंग येते सेम. पण सर्व इथे जुनं घर आहेत इट्याची ती बॉक्सवाले ज्याच्याने किल्ले बनतात त्या टाईपमध्ये. जे हे तुम्ही समोर दुकान बघत आहे ना, हा मी याला दोन हजार सतरा पासून बघत आहे, सतरा पासून. आणि बघायला एकदम युनिकच वाटते मला हा. हे बघा दोन हजार सतरा पासून बघत आहे. तर आपण आता आलेलो आहे गावाच्या आतमध्ये आणि गावाचे थोडे पुढे आहे, जास्त लांब पण नाही. पण इकडचं ना हे बघून तुम्हाला दाखवतो त्या काय पण म्हणजे फिरून. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता किती साफसुथरं आहे गाव, हे बघा. आणि आपल्या इकडे मुंबईमध्ये किंवा आपल्या साईडला किती कचरा असतो. बेसिकली बघायला जाणार याचं कारण तर मला असं वाटतंय की फॅसिलिटी आहे का, म्हणून जेवढी जास्ती फॅसिलिटी तेवढा कचरा. इथे फॅसिलिटी कमी आहे पण साफसुथरं आहे. पण कधी कधी असं वाटतं की फॅसिलिटी कमी असली थोडीफार ना चालेल, पण असं बिना पॉल्युशन बिना कचऱ्याचं असंच सुंदर सर्व गाव असावं, म्हणजे माझं असं म्हणणं आहे. तिथे तुम्ही पाहू शकता कुठेच रॅपर वॅपर नाही टाकलेले आहेत, सर्व साफ सुथरं एकदम. एक टाइम होतं इथे छोटे छोटे मुले ना उभे राहायचे इकडे सर्व, ओम साईराम चॉकलेट, ओम साईराम चॉकलेट, इथे सगळं ना असे उभे उभे राहायचे मुले लोक. तर हे आपलं मंदिर हनुमान देवाचं, आणि आपला हाय हा बावटा इथे थांबलेला होता आणि तो ज ओम साईराम. आणि हाच तो दवाखाना जिथे सात लाख घुसवलेला आम्ही, आणि तिथेच तो झगडत होता डॉक्टरसोबत की सुई हातावर मारायची आहे का बोच्यावर. तर आपल्याला इथे चार रस्ते पडतात, हा एक लेफ्टला जातो इथून आणि एक रस्ता जातो इथून राईटला. पण आपल्याला राईटला जायचं आहे, स्ट्रेट पण आहे गावमधून, पण आपल्याला स्ट्रेट नाही जायचं आहे, आपल्याला जायचं आहे या राईटनी. तर आपण राईट मारूया, दोन एक मिनटं इथं बसतो मी जरा आणि राईट मारून मग आपण जाऊया. तर गावामधून गेलो असतो ना मी तर याच्या इथून बाहेर आलो असतो, गावामधून गेलो असतो तिथून बाहेर आलो असतो. ते आपण जाणार आता सरळ, आपल्याकडे लेफ्ट आहे, चल सीधा सीधा. हे बघा हा कुठला पंडाल नाही, मी तुम्हाला दाखवतो हे काय आहे, यकीन ना करणार. हा एक टेम्पो आहे आणि टेम्पोमध्ये बाबांचा फोटो ठेवून डेकोरेट केलं, खूपच सुंदर आहे. हे बघा हा एक टेम्पो आहे, हे बघा खूपच सुंदर आहे हे हा तो टेम्पो. हे गेल्या वर्षी पण दाखवलेलं आणि आता पण दाखवतो. ते फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या स्टेवर, यानी की सिन्नर. सिन्नर गावाचे पण थोडंसं पुढे आहे, पुढे आहे ना सिन्नर गावाचे, आणि की थोडंसं पुढे आहे. हे बघा पावसाने हाल बघा काय केलेलं आहे इथे, हे बघा खूप बेकार हाल केलेला आहे. कसं कसं चालायला लागतं तर आम्हालाच माहिती आहे पावसामध्ये. आपला स्टे आहे इकडचा, हा बघा ही व्हिडिओ क्लिप मी अगोदर टाकणार आहे एक क्लिपचे. तर आतमधून काय आपलं असणार असं असणार आहे, कलर केलेला दिसतो इथे. हे बघा, हे सर्व क्लिप आहे, मी टाकायला विसरलेलो. हे तुम्हाला पहिली बघायला भेटणार आहे क्लिप व्हिडिओ एंडचे. हे बघा, हे आतमधलं काय असं आहे. मी व्हिडिओ ना इथेच एंड करतो. आरती बघायचं असेल पूर्ण आरती मी दुसरा व्हिडिओ टाकणार आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण आरती टाकणार आहे. ते व्हिडिओ मी इथेच एंड करतो. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, ओम साईराम. Take care, stay healthy.